हिंगोली नगरपालिकेकडून हिंगोली शहरातील नागरिकांना जणू काही मोठा शॉकच धक्का देण्यात आलाय. हिंगोली शहरातील घरांना नगरपालिकेद्वारे अव्वाच्या सव्वा घरपट्टी वाढ करण्यात आली होती. या प्रकरणी हिंगोलीत नाराजी व्यक्त करण्यात येत होती. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हिंगोली शहरात वाढीव घरपट्टी विरोधात स्वाक्षरी आंदोलन सुद्धा करण्यात आलंय. नागरिकांमध्ये वाढती नाराजीची दखल घेत हिंगोलीचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी या प्रकरणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र देऊन हिंगोली शहरात वाढवण्यात आलेली घरपट्टीला स्थगिती देण्याची मागणी केली होती. आमदार तानाजी मुटकुळे यांच्या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाढीव घरपट्टीला तात्पुरती स्थगिती देऊन अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. वाढीव घरपट्टीला मिळालेल्या तात्पुरती स्थगितीमुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण असून वाढणारी महागाई आधीच नागरिकांमध्ये चिंतेचा विषय बनली असताना वाढीव घरपट्टीनं नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण केलं होतं. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तानाजी मुटकुळे यांच्या मागणीला प्रतिसाद दिल्यामुळे या वाढीव घरपट्टीला स्थगिती मिळाल्यानं नागरिकांमध्ये आनंद व्यक्त करण्यात येतोय.